संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेकडून आंदोलन करण्यात आलं. बच्चू कडूंच्या नेतृत्वात यावेळेस इथं मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी बच्चू कडूंना पोलिसांनी ताब्यात घेतलं. बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षानं राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं. दरम्यान संभाजीनगरमध्ये आंदोलनादरम्यान बच्चू कडूंसह काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आता बिलकुल टोकावर आलेलं आंदोलन आहे. अब अभी आम्ही सातत्य ठेवलं आहे आंदोलनामध्ये आणि आता ते पूर्ण जेथपर्यंत हाती आम्हाला मागणी भेटत नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन सोडत नाही. हा शेतकरी जाती धर्मातला बाहेर काढून तो शेतकरी म्हणून जगवण्याचं तंत्रमंत्र आम्ही देत आहोत आंदोलनातून. आणि एकदा जो बाहेर निघाला का याच्या बापाले आम्ही जेव्हा म्हणून तेव्हा उठबशा काढायला लावू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.